Okay, welcome subscribers. I hope तुम्ही सगळे सबस्क्राईब करत असाल. तर आज अतिशय एक सुंदर शेअर आणला आहे तुमच्यासाठी आणि खूप चांगला सेटअप दिलेला आहे. <clears throat> त्यामुळं असं समजा तुम्हाला सांगितल्याशिवाय मला राहवलं नाही. अँड <clears throat> त्या शेअरचं नाव अर्थातच ASIANPAINTS आहे आणि अतिशय सुंदर सेटअप झालेला आहे. बघा, याची ग्रोथ कन्सिस्टंट असते. आत्ता आपण वीकली टाईम फ्रेमवर आहे, पण या बेसिक सपोर्टवर आहे. तो वरती जाऊन पुन्हा खाली सुंदर आलेला आहे. नाव आता इथे एक सेटअप तयार झाला आहे, तो दाखवतो मी तुम्हाला सेटअप कसा आहे तो. याला आहे बघा डबल बॉटम म्हणतात. हा वरती जाऊन आता पुन्हा नेकलाईन क्रॉस करून थोडा खाली आला आहे. तर आता आपण <clears throat> हा डबल बॉटम डब्ल्यू जो म्हणतो, आपल्यासाठी डब्ल्यू फार उपयोगाचा असतो. व्हॉल्यूम बिल्यूम पण खूप चांगला आहे. सो Enjoy Ride, जबरदस्त एन्जॉय करू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला दाखवतो. आता ही नेकलाईन मारायची झाली तर हे बघा, ही नेकलाईन आहे. हा जो सेंटरचा पॉईंट आहे याला मी लाईन धरली तर हे बघा, ही नेकलाईनला एक्झॅक्ट क्रॉस करून खाली गेल्यानंतर तो पुन्हा वरती निघाला. युजली अशी स्टाईल असते शेअर्सची. आणि डबल बॉटम त्यातला दुसरा उजवा लेग आहे तो थोडासा वरती पाहिजे. So that is a indication. हा इथून थोडासा खाली आला किंवा इथं खाली आला आणि मग वरती गेला, असं खूप रेअरली होतं. होतं नाही असं नाही, पण गुड इंडिकेशन काय आहे, उजव्या साईडचा <clears throat> part आहे डब्ल्यूचा तो थोडासा वरती पाहिजे. So that is one of the best confirmation. So okay, आता आपण पुढं जाऊया. डेली टाईम फ्रेममध्ये हा डब्ल्यू मोठ्या स्केलला आहे बघा, इथं पण असाच दिसतोय. यातला हा वरचा पार्ट आहे. आता ही नेकलाईन आहे. नेकलाईन कशी आहे मी तुम्हाला दाखवतो. एक्झॅक्ट ही नेकलाईन धरा तुम्ही. आता त्याला तो <clears throat> cross करून वर जाऊन पुन्हा खाली आला. आता आपण काय करायचं अशा वेळेला, तर <clears throat> हा युजली ही नेकलाईन क्रॉस झाली आणि वरती क्लोज होऊन खाली चांगला सपोर्ट मिळायला लागला व्हॉल्यूमकडनं की तुम्ही एंट्री करायची. हा सगळ्यात गोल्डन रूल. आता त्याच्यापेक्षा सुद्धा आणखीन मायक्रोमध्ये जाऊन आपण कशी एंट्री करू शकतो, तर मी हे बघा दाखवतो तुम्हाला इथं. आता इथं आजच्या 2 दिवसापूर्वीची ते दोन तीन तिसरी कॅन्डल, ह्याच्या आजच्या मागची तिसरी कॅन्डल 3 आवरवाली <clears throat> ही खूप स्ट्रॉंग आली. त्याच्यानंतरची जी कॅन्डल आहे त्या सेल कॅन्डलमध्ये सुद्धा फार दम नाही आहे. म्हणजे बघा ओव्हरऑल कसं आहे, आता मी तुम्हाला प्रत्येक कॅन्डलचं ॲनालिसिस सांगतो, म्हणजे एकंदर डायरेक्शन अशी कशी कशी आपण ओळखू शकतो. एकतर तुम्ही बघितलं असेल एवढ्या सगळ्या रेंजमध्ये इथंच व्हॉल्यूम भरपूर आला आहे, याचा अर्थ मोठी मंडळी उडी मारलेली आहेत ऑलरेडी, हे समजून जायचं तुम्ही. त्याच्यानंतर ह्या मोठ्या कॅन्डल झाल्यानंतर तेवढीच कन्सिस्टंटली मोठी रेड कॅन्डल नाही आलेली कुठलीच. म्हणजे तुम्ही बघाल तर इथं सगळा जो मेन मंडळी सगळी बसलेत ती बायर्स आहेत. म्हणजे आता यांना इथं कळलेलं आहे की इथून बाउन्स घ्यायचा आहे आणि त्यांनी इथून बाउन्स खरोखर घेतलेला आहे. आता आपण काय करायला हरकत नाही, मी तुम्हाला सांगतो. तर अशीच एक तुम्ही धरून चाला की ह्या लाईनला एक लाईन मारा तुम्ही, ह्याच्यावरती क्लोज झालं म्हणजे 2472.10 ह्याच्यावरती शेअर क्लोज झाला तर तुम्ही एंट्री करू शकता डेफिनेटली. म्हणजे आपल्याला ही नेक लाईन क्रॉस झालेल्याचं फिलिंग हे होईल. आणखीन 2472.10 मी तुम्हाला म्हटलं, पण नेकलाईन कुठं आहे? 2491.80, म्हणजे ही इथंपर्यंत नेकलाईन आहे. तर मी काय म्हणेन, तुम्ही इथून इथली तरी राईड कशाला सोडताय, तो इथंपर्यंत जाऊन टेस्ट करणार आहे ना, ही राईड उचला तुम्ही. आता तुम्ही जरी ही राईड जरी उचलली तरी तुम्हाला बघा आजच्या त्या तारखेपासून मी म्हणेन आता तो इथपर्यंत जाऊन जरी बायन झाला तरी 4-5% प्रॉफिट देतोय ना ऑलरेडी. असे मोठे शेअर 4-5% प्रॉफिट देत असतील तर कशाला मागं सरकायचं. हे बघा आता माझा हा जो आहे हा डावीकडचा रेड पॉईंट आहे बघा इथं, ह्याच्याकडे लक्ष ठेवा. माझी लाईन एक्झॅक्ट त्या पॉईंटवर आहे. त्या पॉईंटला जरी जाऊन पुन्हा बाउन्स झाला, आता बाउन्स होण्याची शक्यता कमी आहे, तो आता वरतीच जाणार. <clears throat> माझा अभ्यास सांगतो, तुम्ही बघून ठेवा. अनलेस आपले ट्रम्प बाबा काहीतरी उलटं सुलटं बोलले, काहीतरी बोंबाबोंब केली तर सोडून द्या, अदरवाईज म्हणजे 90% केसमध्ये हा वरतीच जायला पाहिजे. आता पहिली बाउन्स होण्याची शक्यता कुठं आहे ह्या पॉईंटला, मग ह्या पॉईंट कधी येणार आहे? 4.23%. मग तुम्ही 4.5% प्रॉफिट तरी का सोडताय, मी असं म्हणेन. सो आजपासूनच राईडला एन्जॉय सुरू करा. तर आपण काय करायचं आता इथं, आता आपल्याला माहीत आहे अशा या 3-4 कॅन्डल झाल्या की पुन्हा एक मोठा हे देतात. तर त्याचा ट्रेंडच तसा आहे बघा, एक मोठी कॅन्डल पुन्हा छोट्या 4 कॅन्डल, मोठी कॅन्डल पुन्हा छोट्या 4 कॅन्डल, असं करत करत तो वरती जातो. आता हा पॅटर्न पूर्ण आता मी तुम्हाला म्हटलं तसं कायम वरती जाणारा शेअर हा एन फॉर्मेशन करत असतो. हे बघा आता ह्यांनी जरी एन फॉर्मेशन केलं तरी इथपर्यंत आहे तो, म्हणजे जरी इथं जाऊन जरी बायर सेलर मंडळींनी घोटाळा करायचा प्रयत्न जरी केला तरी थोडा बाउन्स बॅक जरी आला पुन्हा आणि पुन्हा वरती गेला तरी सुद्धा घाबरायचं कारण नाही. आपलं इथून इथं क्रॉस झाल्यानंतर मी म्हणलं ना तुम्हाला एंट्री करा. आता मी तुम्हाला काय म्हणलं, 2472.10च्या नंतर वरती क्लोज झाला की एंट्री करा. इथून इथपर्यंतची राईड कशाला सोडताय तुम्ही? मी असं म्हणेन की ह्या पॉईंटपासून इथं वरती क्लोज झाला आहे तुमचा, त्याच्यानंतर एक मोठी सणसणीत कॅन्डल येईल, तो वरती क्लोज करेल आणि मग वरती जाईल पुन्हा इथं, आणि इथून जाऊन एखादं थोडा बाउन्स होईल, नाही तर तो सुसाट जाईल वरती. कारण डबल बॉटमचा जो काही ब्रेकआउट असतो ना तो जबरदस्त असतो. आता मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, आता हा जो आहे डबल बॉटम, आता ह्याचा जर का तुम्ही ब्रेकआउट घेतला तर असा तो तुफान इथं म्हणजे इथपर्यंत नॉनस्टॉप नॉनसेन्ससारखा जाईल तो. तुम्हाला सांगतो ही जी गॅप आहे ना ही 100% भरून काढणार. आता तुम्ही इथंच जर काही एंट्री केली असेल तर गॅपपर्यंत प्रॉफिट किती झाला बघा, 11.65% प्रॉफिट झाला. अजिबात सोडू नका मंडळी, गॅरंटेड पैसा मिळतो इथं, गॅरंटेड. ह्याला एक्सेप्शन फक्त काय आहे मी तुम्हाला सांगतो, लिहून ठेवा. ट्रम्प बाबा उलटे सीधे अनाउन्समेंट करत बसला मूर्खासारखा तरच, अदरवाईज 100% इथं तुम्ही 11.65 प्रॉफिट घेणार. आणि त्याच्याही वरती सांगतो, याची जी कमाल आहे ती खरी ही सगळी क्रॉस करून वरती जाण्याची आहे. म्हणजे तुम्ही काही महिने अजून होल्ड केलं तर हा 100% वरती जाईल, कदाचित तो सुसाट वरती पण जाईल. हा 100% शेअर उचला, ही जी गॅप आहे ना तो फील करायला 100% जाणार. ही गॅप जरी फील करून मी म्हणतो ह्या लाईनमध्ये जरी तुम्हाला रेजिस्टन्स जरी मिळाला पुन्हा आणि थोडासा खाली आला तरी घाबरायचं कारण नाही ना. तुम्ही आत्ता इथं उचला, हे बघा इथून इथं उचला आणि मी म्हणलं तसं इथं पुन्हा रेजिस्टन्स, तरी 26% प्रॉफिट आहे. बाप रे, हे बघा 26% प्रॉफिट. म्हणजे आता ह्या लाईनला जरी तुम्ही एक लाईन मारली ट्रेंड लाईन आणि इथं पुन्हा वरतीपर्यंत जाऊन थोडासा रेजिस्टन्स घेऊन पुन्हा जरी वरती गेला तरी घाबरू नका. 25% प्रॉफिट म्हणजे अमाप पैसा झाला, अमाप शेअर मार्केटमध्ये. सो अशा प्रकारचा राईड एन्जॉय करत जावा. मी तुम्हाला हे दिलेलं आहे चांगलं. आता तुम्ही 3 तासाच्या टाईम फ्रेमला जाऊन एंट्री केली तर चालेल किंवा डेला एंट्री करा, नो प्रॉब्लेम. मी तुम्हाला म्हणलं तसं 2472.10च्या वरती 3 तासाचा टाईम फ्रेमची कॅन्डल क्लोज झाली, तुम्हाला अर्ली बाईंग ऑपॉर्च्युनिटी देतो मी 3 तासावर टाकून. नाहीतर एकदम आरामपणे द्यायचं असतं तुमचं, तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी कमी राहिली असती, प्रॉफिट कमी झाला असता. मी 3 तासावर देतोय, ह्याच्यावरती क्लोज झाला की एंट्री करा, म्हणजे किती 2472.10च्या वर, आणि बिंदास वाढ बघा, काही टेन्शन घेऊ नका. आणि हीच लाईन तुम्ही स्टॉप लॉस म्हणून वापर करा, नो प्रॉब्लेम. 2472.10 इथून वरती क्लोज करून बाय करा, हीच लाईन स्टॉप लॉस म्हणून वापरा बिंदास, कारण शेअरमध्ये खूप पोटेन्शियल आहे, लिहून ठेवा माझे शब्द. सो अशा प्रकारची एन्जॉय करा राईड, तुफान तुम्हाला प्रॉफिट मिळेल, एक्सेप्ट एकच फक्त गोष्ट, ट्रम्प बाबा उलटे सीधे ओरडले तरच, बाकी हा चान्सच नाही शेअर खाली जाण्याचा. आणि कसं आहे, ASIANPAINTS म्हणजे तुफान चालणारी कंपनी आहे, त्यांचं रॉ मटेरियल बेसिकली आहे ते क्रूड ऑइल आहे, ऑइल सेगमेंट रिफायनरीतले बरेचसे प्रॉडक्ट वापरतात. सो ह्या सगळ्या गोष्टी चालतच असतात. पेंट काय लोक वापरायचं कमी करत नाहीत, दिवसानुदिवसे मोठ्या बिल्डिंग वाढतात, इंडियाची डेव्हलपमेंट प्रचंड आहे. तर रियालिटी सेक्टर आणि पेंट्स हा सेक्टर हा जबरदस्त चालतो. प्रॉपर्टीज किंवा आपण ज्याला म्हणू मोठे मोठे बिल्डर्स वगैरे, तर तो जो सेगमेंट आहे कन्स्ट्रक्शन, रियालिटी सेक्शन, त्यानंतर हा पेंट्स हा पण जबरदस्त, दोन्ही सायमल्टेनियसली चालतात. आणि मी म्हणेन जोपर्यंत मोदी आहेत तोपर्यंत तरी बिलकुलच घाबरू नका. आणि अदरवाईजसुद्धा या कंपन्या कधी मागं पडत नाही, यांचा एक्सपोर्टसुद्धा तुफान असतो. सो बिंदास मी ही मार्क करून दिले, त्याच्यावरती एंट्री करा, हीच स्टॉप लॉस म्हणून ठेवलं तरी चालेल. ह्या अगदीच तुम्हाला थोडंसं वाटलं थोडा खाली येतोय तर ह्याचा नेकलाईनपर्यंत घ्या तुम्ही. आता बघा तुम्ही हा कुठपर्यंत आला, ह्याच्या हाफपर्यंत आला, पण ही कॅन्डलसुद्धा बघा किती फुल पुश केली, म्हणजे सेलर अजिबात स्ट्रॉंग नाही आहे, बिलकुलच स्ट्रॉंग नाही. तर ही 3 तासाची अख्खी कॅन्डल बघा, यांनी सेल करायचा प्रयत्न केला पण बायरनी पुन्हा उचलले. इथं सुद्धा मजा बघा, सेलरनी सेल करायचा प्रयत्न केला, बायरनी पुन्हा उचललं, सेलरनी सेल करायचा प्रयत्न केला, बायरनी खालनं फुल दाबूनच धरलेलं होतं. म्हणजे ओव्हरऑल काय या सेगमेंटमध्ये बायर स्ट्रॉंग आहे. सो घाबरू नका हे बघा. आणि हे खालचं सगळ्यात मोठा तुम्हाला दाखवणारा आकडा आहे, परमेश्वर म्हणूया आपण त्याला. वाहत्या गंगेत हात धुवून घ्या. हे म्हणजे मोठ्या व्हॉल्यूम इथं दिलेला आहे, तुम्हाला आलेला आहे. हे बघा, कम्पेअर करा या सगळ्या ह्याच्यात इथपासून ते आजच्यापर्यंत आज जबरदस्त मोठे मोठे बाईंग झालेलं आहे. सो हे राईड अजिबात एन्जॉय करायचं वाचून राहू नका. डेफिनेटली भरपूर प्रॉफिट आहे. मी म्हणलं तसं 26% प्रॉफिट आहे. आणि जर का तुम्ही पाहिलं असेल तर ही राईड जबरदस्त मोठी आहे.
मी म्हणलं तसं ह्या लाईनपर्यंत 100% जाणार शेअर. ह्या लाईनपर्यंत पोचला तर तुम्ही 26% जाणार, लिहून ठेवा माझे शब्द. सो Enjoy Ride आणि अगदी कमीत कमी हे ठेवायचं. आणि मी म्हणलं तसं वर्स्ट केस मी तुम्हाला सांगून ठेवतो, ऑपॉर्च्युनिटी कशी सोडायची नाही. असा हा खूप चांगला शेअर आहे, त्यामुळं मी हे सगळं जरा जास्त वेळ सांगतोय. आता इथं कसं आहे, इथं तुम्हाला एंट्री केली तर थोडासा इथपर्यंत खाली आला, घाबरायचं नाही. तुम्ही लगेच इथनं खाली आल्यानंतर एक्झिट मारून रिकामं व्हा ना, पुन्हा इथं येईलच ना तो. वरती जायचं असेल तर, खाली जायचं असेल तर इथं येणारच नाही पुन्हा. मी म्हणलं तसं तुमचं एक दोन वेळा बाय परचेस कराल, पुन्हा खाली गेला म्हणून विकाल, परचेस कराल पुन्हा खाली जाऊन विकाल, 2-4 वेळा होईल ना. तर हा काही फार मोठा इश्यू नाही, पण तुम्हाला मी नुसतंच घेऊन ठेवा म्हटलं आणि खाली बत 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 खाली घ्या असं शक्यता नाही आहे, पण सांगून ठेवतो भरपूर खाली गेला तरी आपल्याला टेन्शन नाही ना, आपण इथंच एक्झिट मारणार आहे. जेव्हा ही लाईन क्रॉस करून वरती जाईल तेव्हाच आपली खरी रॅली चालू होणार आहे, त्यामुळे टेन्शनचं बिलकुल काम नाही. फुल राईड एन्जॉय करा, मस्ट मस्ट आहे, मस्ट. Thank you. आणि मंडळी प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर, हा आपला व्हिडिओ आहे ना भरपूर शेअर करा. अहो त्यांना पण प्रॉफिट करू देत ना, कशाला घाबरताय तुम्ही. आणि ज्यांना ज्यांना trading शिकायचं आहे, पैसे कमवायचे आणखीन, मला पर्सनलला DM केलं तरी चालेल, मेसेज टाका, मी तुम्हाला गाईड करीन पर्सनलीसुद्धा, don't worry. पण असं एन्जॉय करायला शिका राईड. कुणाकडनं तरी मला ऐकायला मिळू देत, मस्त लोकांनी राईड केला. माझे पूर्वीचे बरेचसे व्हिडिओ चांगले चाललेले आहेत, त्याच्यात मला अंदाज आहे लोकांनी भरपूर राईड एन्जॉय केलेले आहेत. पण मला जरा थोडी एनर्जी मिळण्यासाठी कमेंट्स करा किंवा मेसेज टाका की असं असं आम्ही पण ही राईड एन्जॉय केली वगैरे वगैरे. Thank you. आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा please. Thank you, thank you. आणि राईड एन्जॉय करायला विसरू नका मंडळी, ते सगळ्यात पहिलं महत्त्वाचं, पैसे आधी कमवा. चलो बस, thank you.